All eyes on Rafah म्हणजेच राफावर सर्वांच्या नजरा हा हॅशटॅग असलेला फोटो आपल्याला सध्या सोशल मीडियावर अनेक ठिकाणी पाहायला मिळतो. अगदी मोठमोठ्या celebrity नी देखील याचा फोटो आपल्या सोशल मीडियावर लावलेला दिसत आहे. काय आहे हे प्रकरण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जवळपास सात आठ महिन्यांपासून इस्रायल आणि Hamas मध्ये युद्ध सुरू आहे. अजून तरी हे युद्ध थांबलेले नाही. इस्रायलला प्रत्युत्तर म्हणून Hamas च्या चार अतिरेक्यांनी तेल अवीववर हल्ला केला. त्यानंतर इस्रायलने राफावर हल्ला केला. या हल्ल्यात पंचेचाळीस पॅलेस्टिनी लोक मारले गेले. इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष सुरू झाल्यापासून पॅलेस्टिनी लोक आपल्या बचावासाठी राफामध्ये विस्थापित झाले आहेत. तिथेही त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला, ज्यात अनेक निष्पाप लोकांचा जीव गेला. निष्पाप लोकांना लक्ष्य करण्यात आल्यामुळे जगभरात लोकांकडून इस्रायलच्या या कृत्याचा निषेध केला जात आहे. अल जझीरा या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार रफा शहराच्या वायव्येकडील ताल अस सुलतान हा भाग सुरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला होता. त्यामुळे अनेक पॅलेस्टाईनी नागरिकांनी तिथे आपला तळ निर्माण केला होता. मात्र या ठिकाणी आठ इस्रायली क्षेपणास्त्रांनी हल्ल्यामुळे हाहाकार उडल्याचे चित्र आहे. गाझापट्टीत सुरू असलेल्या या हल्ल्यामुळे काही दिवसांपासून निष्पाप पॅलेस्टिनी लोक जीवाच्या भीतीने अरुंद अशा निर्वासित छावण्यांमध्ये कोणत्याही मदतीशिवाय राहत होते. इथे अंदाजे एक पॉईंट पाच दशलक्ष लोकांनी आश्रय घेतला असल्याची माहिती आहे. इस्रायलच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले तसंच जखमी झालेल्या नागरिकांची छायाचित्र सोशल मीडियावर शेअर होऊ लागता जगभरातील मानवी हक्क संघटना तसंच कार्यकर्त्यांनी यावर काळजी व्यक्त केली. त्यानंतर ऑल आईज ऑन rafah या कॅप्शन सकट अनेकांनी सोशल मीडियावर त्यांच्या भावना शेअर केल्या. त्यामुळे हा ट्रेंड सुरू झाला. गाझापट्टीतील परिस्थितीकडे लक्ष वेधण्यासाठी लिहिलेल्या या पोस्टमध्ये हा हॅशटॅग वापरला जातो. पॅलेस्टाईनमधील जागतिक आरोग्य संघटनेचे संचालक रिकी पिपरकॉर्न यांच्या वक्तव्यानंतर हे वाक्य प्रचलित झाले. Hamas चा बालेकिल्ला असलेलं रफा शहर निकामी करण्याचा आदेश इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी दिला होता. त्यानंतर पिपरकॉर्न यांनी फेब्रुवारीत हे वक्तव्य केलं होतं. त्यानंतरच ऑल आईज ऑन rafah हे वाक्य प्रसारित झाले. हे वाक्य असलेला हा फोटो कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साधनांचा वापर करून म्हणजेच ai चा वापर करून केला असल्याची शक्यता आहे. या विषयावरचे अभ्यासक मार्क ओवेन जोन्स यांनी देखील ai ने तयार केलेला फोटो असू शकतो असा अंदाज व्यक्त केला. सामान्य लोक तसेच माधुरी दीक्षित, आलिया भट, वरुण धवन, समंथा रुथ प्रभू, तृप्ती डिमरीसह अनेक celebrity नी हे छायाचित्र शेअर केले. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला जरूर कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.